कुठं उतरायला पाहिजे होता? उन्हाने दिसतंय का काय? बाबू, सरळ चाल आणि ओरडू नको. तिथं दिसतंय का आणि तिथं दिसतंय का? किती लांब आहे काय माहिती अजून.
लय लांब आहे अजून.
आलं कुठं?
आपण तिथं चौकात उतराय बाय.
फोटोच काढ. खाली.
पार्किंग तर डेंजर आहे बाबा. अरे यंदाच सगळा.
अजून एक छत्रपती महाराजांची मूर्ती.
काय म्हणायची?
कुठे पार्किंग?
तिकडं असेल काय?
तिकडं दाखवा.
पार्किंग जाग कुठे?
ते बाबांना नाही सांगितलं.
बघा इकडं. इकडं नाही.
इकडे जातो आपण.
काय?
इथंच लावतो साईडला गाडी.
इकडं काय गाडी
काय करता मग?
गाडी.
कुठं उतरायला पाहिजे होता? उन्हाने दिसतंय का काय?
एवढं काळ आहे.
बाबू, सरळ चाल आणि ओरडू नको. तिथं दिसतंय का आणि तिथं दिसतंय का? किती लांब आहे काय माहिती अजून.
लय लांब आहे अजून.
आलं कुठं?
आपण तिथं चौकात उतराय बाय.
चला ये पटापटा. किती ऊन लागतंय. देवाचं दर्शन घ्यायचंय ना, मग पटापटा चला. गाडी बघ, गाडी बघ.
राहिला माग. कुठनं फिरायचं?
कुठून व?
कुठं?
इकडे आहे का? इकडं असेल ना? हे चौकात ना मगाशी गेलतो ना वाटतं आपण. ए बाबू,
त्याला धरून बघ हाताला.
ती धरा नाही. ती धरते का हाताला?
इकडे ये तू इकडे.
इकडे या.
इकडे ये. हात सोडून कशाला पळत आहे रे? हा.